सांगली लोकसभा मतदारसंघात उमेदवारी कायम ठेवून विशाल पाटलांनी काँग्रेसचे अस्तित्व आणि सांगलीची अस्मिता कायम राखल्याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. खरं तर सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असताना आणि वसंतदादा पाटील घराण्याची ताकद असताना असं का घडलं या प्रश्नाचा मागोवा घेताना काही बाबी प्रकर्षाने जाणवतात. वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील या दोन मातब्बर घराण्याचे वेळाभोपळ्याचे सख्य संपूर्ण महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यातूनच जयंत पाटलांनी उद्धव ठाकरेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून विशाल पाटलांवर निशाणा साधला आहे का याची दबक्या आवाजात चर्चा ऐकायला मिळते आहे. कारण जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे मुंबईच्या बालमोहन शाळेचे विद्यार्थी आणि बालपणापासूनचे सवंगडी आहेत. आता दोघेही वेगवेगळ्या पक्षात असले तरी त्यांच्या मैत्रीची चर्चा नेहमीच होत असते. या शक्यतेबरोबरच दुसरी शक्यता म्हणजे भाजप नेते विशेषतः राणे पिता पुत्र उद्धव ठाकरेंवर पैसे घेऊन उमेदवारी देतात हा आरोप येथे खरा वाटत नाही. कारण चंद्रहार पाटील हे कोणी मोठे उद्योगपती किंवा बडे आसामी नाहीत. हे काहीही असलं तरी ठाकरे गटाची ताकद नसताना आणि अखंड शिवसेना असतानाही एकदाही सांगली लोकसभा लढवली नसताना उद्धव ठाकरेंनी जिंकू शकणार नाही अशा जागेसाठी अट्टहास का केला याचे उत्तर मिळत नाही. परंतु उद्धव ठाकरेंसमोर महाराष्ट्र काँग्रेसच्या नेत्यांसह पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा शेपूट घातले याबद्दल सांगलीमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. विश्वजित कदम, विशाल पाटील यांच्याबरोबर सांगलीचे अन्य नेते सुद्धा जागा काँग्रेसला मिळावी म्हणून दिल्लीतील काँग्रेस नेत्यांसमोर आपली बाजू मांडत असताना चर्चा करून काहीतरी तोडगा काढा असे सांगत होते. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आता जागा वाटपाची चर्चा दोन हजार एकोणतीस मध्येच होईल अशी भाषा वापरली होती. त्यामुळे चंद्रहार पाटलांची डिपॉझिट तरी वाचेल का अशी संतप्त प्रतिक्रिया सांगलीमध्ये उमटत आहे. अशा धमक्या देण्याची उद्धव ठाकरेंची ही पहिली वेळ नाही. मुख्यमंत्रीपद वाचवण्यासाठी लॉकडाऊनच्या काळात नरेंद्र मोदींच्या कृपेमुळे ज्या विधान परिषदेच्या जागा रिक्त होत होत्या त्यावर प्रत्यक्ष मतदान न होता ज्या पक्षांची जेवढी ताकद असेल तेवढेच उमेदवार उभे करावेत असा विषय समोर आला. तेव्हा काँग्रेसला दोन जागा मिळाल्या असत्या, परंतु उद्धव ठाकरेंनी धमकी दिली की काँग्रेसने जर दोन जागांवर उमेदवार उभे केले तर मीच निवडणूक लढवणार नाही. त्यावेळी सुद्धा उद्धव ठाकरेंसमोर काँग्रेसने लोटांगण घातले होते. आता सांगलीची जागा काँग्रेसला देऊन काँग्रेसच्या वाटेला आलेली मुंबईची जागा उद्धव ठाकरेंनी घेतली असती तर कदाचित या दोन्ही जागा महाविकास आघाडीला मिळाल्या असता. कारण सांगलीपेक्षा मुंबईत ठाकरे गटाची ताकद नक्कीच जास्त आहे. परंतु हम करे सो कायदा या उद्धव ठाकरेंच्या स्वभावामुळे महाविकास आघाडीच्या दोन जागांचं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.